नमस्कार. चला, आज एक इंटरेस्टिंग टॉपिककडे जाऊया. मला ना खूप क्वेश्चन येतात लोकांचे की अ, मॅडम असं का होतं की ना देव आपल्या मदतीला येत नाही. आपण किती प्रयत्न करतो, है ना, प्रार्थना करतो, नवस मागतो, पण देव कधी आपल्याला मदत का नाही करत? असं वाटतं कधी-कधी देवानी ऐकणंच बंद करून टाकलंय. अशा टाईपचे क्वेश्चन खूप वेळा लोकं घेऊन येतात माझ्याकडे. आज जरा त्याच्याबद्दल आपण सविस्तर डिस्कस करणार आहोत की का डिफिकल्ट टाईम येतात आपल्या लाईफमध्ये आणि अ, देवाला ह्याच्यातून काय आपल्याला शिकवायचं असतं आणि का तो मदतीला येत नाही. याला एका छोट्याशा उदाहरणातून बघूया. तुम्ही कधी बघितलंय का ते फुलपाखरूचं आळी असते, जी झाडावरती असते, है ना, खूप पानं वगैरे खाते, आपल्या अवतीभोवती एक शेल निर्माण करते, काय म्हणतात त्याला, कवच, ओके. आणि काही दिवसानंतर है ना तिचं वजन वाढत जातं आणि मग तिला खूप मेहनत करून, खूप हार्डवर्क करून त्याच्यातून बाहेर पडावं लागतं. म्हणजे ते पडणं it's a very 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 big task for her. ठीक आहे. आता जर आपल्यासारखा माणसाने एखादी बघितलं कुणीतरी, है ना, की अरे बिचारी किती त्रास सहन करते ना, चला तिला थोडंसं ते कट करून द्यावं, तो जो त्याचं हे कवच आहे ते काढून टाकावं, थोडंसं मदत करावी तिला, आणि ती बाहेर आली तर तुम्हाला माहिती आहे काय होईल? ती आपली उडण्याची क्षमता कधी निर्माणच नाही करू शकत. ती उडण्याची ताकद तिच्यामध्ये नसणार आहे. असं का झालं? Because ते स्ट्रगल बाहेर येण्याचं ते तिच्यासाठी त्या ताकदीचं काम करतं. ठीक आहे, जे तिच्या पंखांना गरज आहे वर उंच उडण्यासाठी. ठीक आहे, तर ह्याच्यावरनं आपण हे समजू शकतो की देव पण जर आपल्याला वाट बघत असेल, तो स्ट्रगल करताना आपल्याला बघतोय, कारण त्याला वाटतंय की तुमच्या पंखात तेवढी ताकद यावी की तुम्ही उंच उडावं. आपल्याला अशा वेळेला देवाला देवावरती नाराज न होता आपल्याला फक्त thank you म्हणायचं, देवा फक्त तू सोबत राहा, लढाई मी लढेल, मी प्रयत्न करेल, पण मला तुमची साथ हवी आहे ह्याच्यामध्ये, है ना. माझ्या सोबत राहा, मला मार्ग दाखवा, मी कुठे भटकू नये म्हणून माझ्या सोबत राहा, है ना. पण असं त्याच्यावरती असं ब्लेम नका टाकू किंवा जबरदस्ती नका करू, हे व्हायलाच पाहिजे, हे करायलाच पाहिजे, असं व्हायलाच पाहिजे. आपल्या हिशोबाने नाही होत तो स्ट्रगल तितका वेळ ते दशा जाईपर्यंत, जसं शनीची महादशा असते कोणाची किंवा अंतर्दशा असते, ते स्ट्रगल तुम्हाला शिकवतं. त्या पर्टिक्युलर महादशेनंतर तुम्ही बघताल तुम्ही खूप जास्त स्ट्रॉंग झालेले असता, खूप जास्त पॉवरफुल झालेले असता, तुमच्यातला कॉन्फिडन्स खूप जास्त वाढलेला असतो. जोपर्यंत ठोकर नाही लागणार तोपर्यंत तुम्हाला कसं कळणार की मला जागरूक होऊन चालायचंय. ठीक आहे, जर धोके पण होत आहेत ना, याचा अर्थ असाच समजा की ते तुम्हाला जागरूक करण्यासाठी झालेलं आहे, काहीतरी शिकवतंय. प्रत्येक धडा, प्रत्येक लेसन, प्रत्येक स्ट्रगल तुम्हाला काय ना काय शिकवण्यासाठी आलेला आहे. सो आपण ह्या हिशोबाने बघितलं, जसं अर्जुन पण तुम्ही बघता, है ना, जेव्हा ल- युद्धामध्ये महाभारतामध्ये उतरला तर तो फक्त देवाचं नाव घेऊन होम हवन करून शांत बसला असता. देवाला किती अ- अवघड आहे ना, महाभारताचं युद्धच झालं नसतं, असं जिंकले असते. मग त्यांनी काय सांगितलं, तुम्ही कर्म करा, फक्त मला तुम्ही सोबत पाहिजे. अ, कर्म मी करणार आहे, पण मला तुमची साथ हवी आहे. हा विश्वास, हा ही अ, जेव्हा तुम्ही स्ट्रेंथ ठेवता ना, हिंमत ठेवता, थोडा वेळ, हां, थोडासा वेळ आहे, मला माहिती आहे आज थोडं डिफिकल्ट वेळ आहे, उद्या सगळं व्यवस्थित होऊन जाईल. ही हिंमत तुमच्यामध्ये असेल ना, तर शंभर टक्के तुम्हाला त्या देवाचा अनुभव होईल आणि तो प्रत्येक गोष्ट ऐकत असतो. त्यानंतरचा पिरियड म्हणजे हे डिफिकल्ट पिरियड नंतरचा जो तुम्हाला रिवॉर्ड भेटतो ना, तो तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. इतका चांगला, इतका मोठा, इतका है ना प्रतिष्ठा देणारा असतो. ओके, सो जस्ट वेट. तो पिरियड, ती एनर्जी, ते जे वेळ आहे, तो डिफिकल्ट पिरियड आहे, तो दशा आहे, ती जाऊ द्या. त्यानंतर तुम्ही बघताल, तुम्ही चमकताल. काही वेळासाठी अप्स अँड डाऊन्स तर येणारच ना. लाईफ हे अप्स अँड डाऊन्समुळे तर चांगली आहे. विचार करा, सगळं नॉर्मल आहे, फक्त दिवसभर झोपून राहायचंय, काही कामच करायचं नाहीये, टेन्शन नाही घ्यायचंय, काहीच काहीच टेन्शन नाहीये, तर तुम्ही आजारी पडतात. झोपून राहण्यात आयुष्य कधीही कोणीही काढू शकत नाही. चॅलेंजेस शिवाय तर जन्म व्यर्थ आहे. ओके, जोपर्यंत चॅलेंजेस स्वीकारत नाही तोपर्यंत ते आनंद तुम्ही नाही फील करू शकत, ती एनर्जी तुम्ही नाही फील करू शकत. ती अ, आणि देवाची अनुभूती होण्यासाठी पण ना आपल्याला या कष्टांची गरज असते. जर ते कष्ट, मला असं वाटतं की ते कष्ट जर मला देवाच्या अजून जास्त जवळ म्हणजे घेऊन जात असतील, मी एक लेवल अप जाते जर देवाच्या, तर मला चालेल, मला ते कष्ट पण चालेल. ओके, सो बेसिकली एकच आपण म्हणू शकतो, देव नेहमी तुमच्या बरोबर आहे. ते बघतायत तुमचं स्ट्रगल, तुमच्यामध्ये ताकद, तुमच्यामध्ये एनर्जी, ऊर्जा भरायचं काम ते करतायत. पण त्या ताकदीचा उपयोग करून त्या गोष्टींशी लढणं हे तुमचं काम आहे. ओके, आणि त्याच्यातून बाहेर निघाल्यानंतर जे रिवॉर्ड द्यायचं ते देव करणार आहेत. ओके, परीक्षा चालू असताना तर टीचर नाही ना तुम्हाला आन्सर सांगत. ठीक आहे, परीक्षा चालू असताना शांत बसून बघतात, अच्छा कसा अभ्यास करतोय, काय लिहितोय, व्यवस्थित आहे का, आपण आवडते स्टुडंट आहोत देवाचे. ठीक आहे, फक्त परीक्षेचा पिरियड आहे त्यामुळे ते बघतायत, फक्त थांबलेत. पण त्याच्यानंतरचा जो रिवॉर्ड आहे, जो तुम तुम्ही मेहनत केली आहे, तुम्ही अ, है ना एफर्ट लावले, तर त्याचा रिझल्ट शंभर टक्के खूप चांगला असेल. ठीक आहे, तर असंच समजा की बस परीक्षा चालू आहे आणि देव आपल्याला बघतायत, त्याचं जे फळ भेटणार आहे ते रिझल्ट लागल्यावर भेटणारच आहे. ओके, सो ब्लेम नका करू, फक्त देवाला प्रार्थना करा की देवा डिफिकल्ट पिरियड आहे, पण मला तुमची साथ हवी आहे ना या परीक्षेतून बाहेर निघण्यासाठी. तर असं केलं तर तुम्हाला शंभर टक्के अ, देवाची अनुभूती होईल आणि खूप इझिली, खूप लवकर तुम्ही या डिफिकल्ट पिरियडमधून बाहेर पडताल. ओके, नमस्कार.